ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.
नाम बोलो भैया.
नाम बताओ.
बोल. हाँ?
बड़ा से बड़ा
का काय तू बेटा?
मोठे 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 मोठे.
डर मत.
जोर से जोर से जोर से आवाज निकाल.
बड़े से बड़े से बात
का काय बेटा? यूपी काय?
यूपी में किधर?
पुणे अकोले बसमध्ये आळेफाटा येथून एक अल्पवयीन मुलगा एकटाच बसला. तो हिंदीमध्ये बोलत होता. त्याला काहीही सांगता येत नव्हतं. त्यामुळं बसचे वाहक चालक हे बस घेऊन घारगाव पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले. मात्र ठाणे अंमलदारानं त्यांना सहकार्य अथवा कायदेशीर कारवाई करण्याऐवजी आपल्या पदाचा रुबाब दाखवत वाहक, चालक आणि प्रवाशांना अरेरावी केली. त्यामुळं पोलीस त्यांची जबाबदारी आणि कर्तव्य विसरलेत काय, असा प्रश्न प्रवाशांनी विचारला.
अरे तुरीची भाषा, अरे तुम्हाला समोरचा माणूस कोण कळतं का?
तुमचे ती क्लिप पाठवा माझ्या, मला वर पाठवायची.
अकोले आगाराची पुणे अकोले बस क्रमांक MH 40 N 8742 ही घेऊन चालक वाहक घारगाव मार्गे अकोले या ठिकाणी चालले होते. बसमध्ये गर्दी होती. दरम्यान आळेफाटा बसस्थानकातून एक अल्पवयीन मुलगा बसमध्ये चढला. महिला वाहक तिकीट काढण्यासाठी त्याच्याजवळ गेली असता तो हिंदीत बोलला. त्याच्याकडे तिकिटाचे पैसे नसल्यामुळं महिला वाहकानं विना तिकिटाचा प्रवासी नको, तसेच लहान मुलगा आहे म्हणून स्वतःच त्याचं तिकीट काढलं. त्यानंतर त्यांनी मुलाकडे अधिक चौकशी केली असता त्याला काहीही सांगता आलं नाही. त्यामुळं चालक वाहक बस घेऊन प्रवाशांसह घारगाव पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले.
हाय हाय.
त्यांनी या प्रकरणी पोलिसांना माहिती देण्याचा प्रयत्न केला. मात्र ठाणे अंमलदारानं वाहकासह वयोवृद्ध प्रवाशांनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून हद्दीचा वाद उपस्थित करत प्रश्नांची सरबत्ती केली आणि अरेरावी केली. तुम्ही तिकीट का काढलं, असा प्रश्न त्यांनी विचारला. अखेर या सर्व प्रकाराला वैतागलेल्या प्रवाशांनी महिला बालकल्याण समितीशी संपर्क साधला आणि घडलेली आपबीती सांगितली. बालकल्याण समितीच्या सदस्य ॲडव्होकेट अमृता येवले यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली घारगाव पोलिसांशी संपर्क साधून धारेवर धरत त्यांना कर्तव्याची आठवण करून दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक संतोष खेडकर पोलीस ठाण्यात हजर झाले आणि त्यांनी नोंद करून या मुलाला ताब्यात घेतलंय. त्यानंतर नगर येथील बालसुधारगृहात या मुलाला पाठवलं गेलंय. घारगाव पोलिसांनी उत्तर पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर मुलाच्या घरच्यांची ओळख पटली आणि तो मावशीकडे पुणे जिल्ह्यातील ओतूर या ठिकाणी राहत असल्याचं समजलं. मग पोलिसांनी ओतूर येथील नातेवाईकांना बोलावून हा मुलगा ताब्यात घेण्यास सांगितलंय.
त्याचं तिकीट फाडलं का का बुवा ते विदाऊट नको म्हणून. तर ते म्हणतात तुम्ही तुमचे तिकीट फाडलं तर तुम्हीच नेऊन घाला त्याला तिथं आळेफाट्याला.
आणि रूट बदलायला तुम्हाला परमिशन घ्यावं लागेल ते सांगा ना.
आणि आता दुसरीकडे आम्हाला रूट नाही चेंज करता येणार, आम्हाला हेच रूट नाही. आणि पोलीस स्टेशन नाही आहे परत इथं जवळपास, एवढं एकच पोलीस स्टेशन आहे आणि इथं ते आम्हाला हकलवून दिलंय त्यांनी, हो.
पोलिसांनी हाकलून दिलं.
हा, हाकलून दिला, हाकलून.
आणि हा बघा छोटा मुलगा आहे, त्याला काही सांगता येत नाही आणि आरेरावीची भाषा करता येते.
अरे तुरेची भाषा केली ती.
काय म्हणणं काय ते त्यांचं पोलिसांचं?
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही जिथून आणलंय तिथं नेऊन सोडा त्याला.
ते म्हणजे आमच्या आधीत नाही, आम्हाला तू आमच्याकडे तक्रार करू नका, तुम्ही फाट्यावर घेऊन जा परत.
आणि तो मुलगा चुकून बसलेला आहे. मी बसमध्ये गर्दी असल्यामुळे
तिकीट तुम्ही कसं काढलं?
तिकीट कसं काय काढलं तुम्ही?
बुकिंग करता करता बोटा स्टॉप आला, त्याला बोटाला कुठं सोडणार म्हणून आम्ही घारगाव पोलीस स्टेशन आहे म्हणून त्याला इथं आणलेलं आहे. तर ते म्हणतात तुम्ही जिथून आणलंय त्याला तिथंच नेऊन सोडा.
आता तुम्हाला सांगतो, हा मुलगा चढलेला आम्हाला माहिती आहे, पण फाट्यावर चढला म्हणतात, पण गर्दी असल्यामुळं मॅडमला बुकिंग करता करता बोटा आला. बोट आल्यामुळं त्या मुलाचा त्यांना काही अंदाजच कळला नाही. मग अंदाज कळला नाही, ते म्हणलं आता मग तिकीट त्याने फाडलं. हे गोष्ट मान्य आहे, तिकीट नव्हतं फाडायला, पण फाडलं तर त्याला इथं पोलीस स्टेशन आता एकच घारगाव आहे, दुसरं घारगाव नाही, म्हणजे दुसरं पोलीस स्टेशन आहे. ते म्हणले चला पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्ही काय बोललो, तुमचं जे आहे समजणे असं सौजन्य सांगा, तुम्ही सरकारी नोकरदार आहे, आम्ही पण होतो, आम्ही रिटायर झालेलो आहे, पण अशी वार्ता करायची नाही.
काय बोलले ते?
ते एक तर फोनवरच बोलतो, अर्धा तास आम्हाला तिथं उभं राहून ठेवलं. हा, काय काम आहे तुमचं, काय काम आहे ते आमच्या हातीत नाही, चला निघा बाहेर बरं, निघा बाहेर आताच्या आता.
बाहेर राव म्हणे, काही काम नाही तुमचं.
ही काय बोलायची पद्धत आहे का त्यांची?
प्रवाशांनी इकडे यायचं नाही, प्रवाशांनी गाडीतच थांबायचं म्हणे.
गाडीतच थांबायचं, इकडं कशाला आणायचं? आता तुमचा जर मुलगा चुकला असला तर तुम्ही कोणी जर चुकला तर ह्याच हातीत आणणार ना. मला काय म्हणायचं, ह्याच हातीत आणणार, दुसरं कुठं आणणार येणार तो?
पोलीस स्टेशन काय साठी?
हा, तुम्ही सांगा सौजन्याने, पण आमच्याशी प्रवाशाची वार्ता सरळ करायची होती, आमचं हे म्हणणं आहे. आज आमचं 76-77 वर्षाची आमच्याबरोबर अशी वार्ता करायची त्यांनी.
ही क्लिप पाठवा मॅडम.
उतरणार होता तर याला विचारलं तर हा रडायला लागला. हा फक्त एवढंच बोलला का तो म्हणजे हिंदीत बोलायला लागला का तो मुलगा जिथं उतरणार तिथं मला उतरून द्या. तर तो मुलगा शेजारचा उतरणार घारगावला. मी त्याला विचारलं तुझ्या ओळखीचा आहे का रे हा? तर तो म्हटला माझा आणि त्याचा काही संबंध नाही आहे, तो तिथून बसलेला आहे म्हणे, पण मला पण नाही माहिती नाही.
नाही नाही, तुम्ही तिथं उतरून द्या, त्यांच्या ताब्यात द्या. मला घारगावमध्ये आल्यावर समजलंय की तो मुलगा कशा पद्धतीने आहे, तो उतरायचं म्हणतोय आणि तो मुलगा म्हणजे काही चुकून चढलेला दिसतोय किंवा घरून हरवलेला दिसतोय, तरी आपण ताब्यात घ्यावं. तुम्ही त्यांच्या ताब्यात द्या. त्यांनी नाही घेतलं ना, माझा नंबर घ्या, तुम्ही लगेच मला फोन करा. आता सांगितलंय मी त्यांना, जाऊन जा आतमध्ये जमा करा तो मुलगा.
हो हो.
नुसतं जमा कर.
अहो एवढी रिक्वेस्ट केली मॅडम.
म्हणजे काय तुम्ही आता मी त्यांना म्हणलं की नाही, त्यांना म्हणलं ना, म्हटलं कंडक्टर काय ते आळे फाटल जातील का आता परत, मला गुन्हा दाखल करायला का नोकरी पाणी सोडून.
आणि एवढे प्रवासी कडू कुठं सोडणार?
अहो प्रवासी सगळे सांगताय मॅडम, त्यांना ते ऐकूनच घेत नाही कोणाचं.
अहो तुम्ही कशाला काळजी करताय, तुम्ही जा ते PSO म्हणायचं. आता कोणी फोन उचलला तर मॅडमचं त्यांना फोनवर बोलायला लावा.
हो चालेल चालेल.
दाखव सर नंबर. हा सर, तुम्ही त्या मुलाला घ्या आधी बरोबर.
हो हो चालेल.
हा, माझा नंबर आहे, त्या मुलाला घ्या.
हो हो चालेल.
हा, आणि आता.
जा आतमध्ये त्या मुलाला हातात धरा आणि जा बरं लाईव्ह मध्ये दाखवा मला लगेच.
चला
फोन चालू ठेवा तुम्ही.
चला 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 चला, काय चला
नाही नाही, चला ना, चला.
चला सगळे चला.
चला,
का काल थांबायचं?
हे पाठवा ना.
कशाला मागं थांबायचं आता एवढं?
दरम्यान खून, मारामाऱ्या, चोऱ्या, दरोडे या सगळ्या घटना वारंवार घडत असतानाच दारूपासून ते गांजापर्यंत आणि गुटख्यापासून ते मटक्यापर्यंत सर्वच अवैध व्यवसाय पठार भागामध्ये अलबेल सुरू आहे. तिथं पोलिसांना कर्तव्य आणि कायद्याचा विसर पडतो. मात्र कुणी तक्रार दाखल करायला गेलं तर पोलिसांना कायदा आठवतो, अशी चर्चा उपस्थितांमध्ये सुरू होती. निदान सर्वसामान्य नागरिकांची ससे हुलपट न करता न्याय द्यावा आणि आरोपींना पाठीशी न घालता तक्रारदारालाही पोलिसांनी न्याय द्यावा असं या ठिकाणी बोललं जात होतं. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.